दादा, कुठली गाडी आहे तुझी?
आपली चिखलीची आहे, काशी.
काशीची आहे. आणि कुठल्या गटातली आहे?
Three quarter.
Three quarter.
चौथ्या गटात.
तुमची कुठल्या गटातली आहे काका? दुसऱ्या गटात. इकडचीच आहे मुरुडची? बरे. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आलो आहे मी मुरुड जंजिरा येथे आणि आज आहे भव्य आयोजन बैलगाडी शर्यतीचं, तर तेच पाहण्यासाठी मी आलो आहे आणि माझ्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. तर आत्ता सुरुवात होते आहे गाड्या येण्यासाठी आणि खूप चांगलं आयोजन केलेलं आहे शर्यतींचं. आणि खास आकर्षण माझं ह्या बंदरावरती म्हणजे बऱ्याच वर्षानंतर मी ह्या बंदरात आलो आहे. माझे आजोबा गुढीपाडव्याच्या शर्यतींसाठी मला इकडे घेऊन यायचे आणि आज स्वतःहून मी इकडे आलो आहे. खरं तर हे बंदर हे इतर बंदरांपेक्षा खूप वेगळं वाटतं, कारण माझे आजोबा सांगायचे की इकडचं बंदर आहे त्याच्यामध्ये गाड्या जास्त मुरत नाहीत, खूप टणक बंदर आहे इकडचं. कारण जर पाहिलं तर अलिबाग साईडचे जे आपले बंदर आहेत त्याच्यामध्ये गाड्या ह्या थोड्याफार प्रमाणात मुरतात ज्यावेळेला रेषेवर उभ्या राहतात, पण हे खूपच टणक आणि खूपच सुंदर असं समुद्रकिनारा इकडे आहे या बंदराला. तर थोड्याशा बैलगाड्यांच्या शूटिंग मी आता करणार आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि जाणून घेऊयात की ह्या वेळेला फायनल सम्राट कोण होतं आहे ह्या मुरुडच्या मैदानामध्ये, बंदरामध्ये. तर जातो मी आता, थोडीफार शूटिंग करतो बैलांची, जे की मला इन्स्टाला टाकायची आहे. तर इन्स्टावर पण सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर भेटूयात पुढे.
आईस्क्रीमची गाडी असेल किंवा कोल्ड्रिंक असेल, कृपया कुठे बाजूला ठेवा, जेणेकरून ज्या पार्किंग लॉट आहे तिथे मात्र आमच्या गाड्या पार्क होतील. पाहुणे मंडळी येत आहेत तर विनंती असणार आहे. या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय बक्षिसांची खैरात झालेली आहे. अर्थात हॅलो, बैलगाडीचा जो हौशी गट आहे, सन्मान्य संतोषजी राणे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वप्रथम मी शब्द सुमनांनी स्वागत करतोय. संतोष सर स्थानापन्न व्हायचं आहे. जुने गाडीवान आमचे बेलोशे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा मी स्वागत करतोय. अविरत वाहणारी गंगा अनेक खेडोपाड्यात, वस्ती वाड्यात विविध समाज उपयोगी कामांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचा विकास साधणारा नेता म्हणजे आमदार महेंद्र शेठ दळवी. स्वतःच्या कार्य आणि कर्तृत्वावर स्वतः आपले अस्तित्व निर्माण करणारा नेता म्हणजे आमदार महेंद्र शेठ दळवी. अर्थातच विविध सामाजिक उपक्रमांमध्ये विशेष गरीब जनतेच्या प्रश्नांसोबत क्रीडा विश्वाला बळकटी देणारा नेता म्हणजे आमदार महेंद्र शेठ दळवी. मध्ये घोडा जरी अंतरात असेल तरी 2 आणि 3 आणि 4 नंबरसाठी खूप चुरस पाहायला मिळतंय. अतिशय सुंदर असं दृश्य आपण पाहतोय. फार सुंदर अशी घोडागाडीची शर्यत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. एक बैलगाडीला विनंती करतो, थांबून थांबून ठेवा पंच कमिटी, घाई करू नका. बैलगाडी गट क्रमांक 1 हौशी गट थांबून ठेवा.
करण्यात येत आहे. हॅलो, सन्मान्य अरविंद गायकर, अरविंद गायकर यांना सुद्धा आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. माजिद भाईंना सुद्धा आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. आदरणीय आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या. आणखी काही शंका नाही. सागर दादा, तुला धन्यवाद देतो. फार सुंदर गोड आयोजन आणि नियोजन तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि मित्रांनो, या स्पर्धेसाठी नव्हे तर या मुरुड शहरासाठी आपले सर्वांचे लाडके दमदार आमदार यांनी अनेक कोटी रुपयांचा निधी आपल्यासाठी दिलेला आहे. खरं तर विकास कामे, रस्ते, गार्डन याच्यासाठी 287 कोटीचा निधी दमदार आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या माध्यमातून झाला. तर त्याचबरोबर 1250 कोटीचा निधी परतीच्या मार्गावर येतोय. काळा तांबडा बैल जर आपण पाहिला तर अग्रेसर झाला प्रथम क्रमांकासाठी. आतल्या साईडचा बैल अतिशय सुंदर पळतोय, वेगवान पळतोय. आणि पाहूया इथे मानकरी कोण ठरणार. काही अंतरात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतो. द्वितीय क्रमांकाला दोन्ही काळ्या रंगाची बैल, फार सुंदर बैल आपण पाहतो, दोन्ही बैल मैदानात पाहायला मिळतात. तर तिसऱ्या क्रमांकावर विराजमान कोण होणार हे सुद्धा बघण्यासारखं आहे. चतुर्थ क्रमांक एक नंबरला इथे विनंती करतो. आणखी एक या ठिकाणी खुशखबर येते. सन्माननीय आमदार महेंद्र दलवी यांच्या वाढदिवसानिमित्त DCB ग्रुपच्या वतीनं, काशी ग्रुपच्या वतीनं सोने चषक. आता बघा, आणखी काहीतरी वेगळं आपले संतोष राणे सर सांगतो, सोने चषक आम्ही ठेवलाय आणि मला क्रिकेटची भव्य दिव्य स्पर्धा. प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 50 आणि तृतीय क्रमांक 25,000. भव्य दिव्य अशी बक्षिसांची खैरात असणार आहे. प्रवेश फी असणार आहे 11,000 रुपये. प्रथम येणाऱ्या किती संघांना? 24. प्रथम क्रमांक जो उपस्थितीमध्ये, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य असं आयोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. बैलगाडी गट क्रमांक 2 मैदानात दाखल झाला. गट पुढे जातो, वेग आपल्याला पाहायला मिळतो. पहिला झटका अतिशय पात्र होईल अशी लक्षणं दिसतात. फार सुंदर अप्रतिम आलेली गाडी. खालच्या अंगावरून सुद्धा गाड्या वेगाने वाढलेल्या आहेत. इथे काय होणार पाहूया. गाडी किती नंबरला येते. लाजवाब धावली, लाजवाब बैल धावली. पाहूया काय घडणार या गटामध्ये. पंचांचा डिसिजन अंतिम असेल. घाई करू नका. बैलगाडी गट क्रमांक मंचावरून नाही ना, तिथेच थांबा, थोडंसं करा. बैलगाडी गट क्रमांक 3 मध्ये संकेत पाटील सारळ, संदीप श्यामा मुरुड, श्री अमृत अनंत वागरे सासवणे, संदेश महाडिक चिखली, आयुषा मुजावर बापगाव, मुजावर.
पाकळ्या ग्रुप लालवटी, आदित्य पाटील मोरगर,
मोठ्या मोठ्या गटात.
प्रकाश दिवेकर, हरिश्चंद्र खरड मजगाव आणि शुभम खेडेकर वावे मुरुड. बैलगाडी गट क्रमांक 3 मध्ये तयार व्हायचं आहे, घाई करू नका कोणी. बैलगाडी गट क्रमांक 2 धावून आल्यानंतर बैलगाडी गट क्रमांक 3 सोडा. आणि मी विनंती करतोय, पंच कमिटी आपली जी आहे, तुम्ही आमच्याकडे निकाल आणून देत नाही. जे गट धावून आले त्यांचा निकाल आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करा. बैलगाडी गट क्रमांक 1, बैलगाडी गट क्रमांक अर्थात हौशी गट आणि एक गट. शुभम खेडेकर वावे मुरुड, बैलगाडी गट क्रमांक 3. थांबा, घाई करू नका. गट सुटला, बैलगाडी गट क्रमांक 3 सुटला. 2 नंबर साठी अटीतटीमध्ये जाणार आहे. पाहूया, पंचांचा सुद्धा कस लागेल नाही, परंतु इथे पाहतोय आपण थोडासा फरक पडतोय. अगदी अंतिम टप्प्यामध्ये आपण पाहतोय फार सुंदर गाडी हाकलली. इथे आपण पाहतोय पाकळ्या ग्रुपची गाडी द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरते. सुहित राऊत नागाव यांची गाडी प्रथम क्रमांकाला मानकरी आलेली आहे. एका घोडा गाडी, अभिनंदन. सुहित राऊत नागाव यांची एका गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरते, अभिनंदन. द्वितीय क्रमांकाला आलेली एका घोडा गाडी अरमान किरकिरे थळ, अरमान किरकिरे थळ यांची गाडी आपण पाहतोय, द्वितीय क्रमांक, अभिनंदन. आणि तिसऱ्या क्रमांकावर विराजमान झालेली गाडी आपण पाहतोय अल हुसेन विहूर ही गाडी. बाहेरच्या अंगावरून गाडी निघाली, अंतिम टप्प्यामध्ये नाद गेला. लाजवाब पीकेची गाडी पाहूया. सुंदर सुरेख दृश्य मैदानात पाहायला मिळालं. अगदी अंतिम टप्प्यात काय घडलं तर जी गाडी पुढे पडत होती त्या गाडीला बाहेरच्या अंगावर नेऊन ओव्हरटेक केलं. लाजवाब शर्यत, सुंदर, अप्रतिम. आवरा आवरा, पुढे गाडी आहे, आवरा. मान्य विकास दिवेकर, आपण कृपया मंचाकडे चलायचं. विकास दिवेकर, सन्मान्य विकास दिवेकर. क्वार्टर फायनल सुटलाय. या क्वार्टर फायनलच्या गटामध्ये रामजी सोंगलवणे भुईगर, रोशन शिंदे आवाज, विकेश दिवेकर चिकणी, इबाद शेख मुरुड, बाळा तांबूरकर मुरुड. दोन गाड्यांमध्ये बघा काय चुरस लागली. जबरदस्त दृश्य आपल्याला पाहायला मिळते. अंतिम टप्प्यामध्ये कोणाची पावलं पुढे पडणार? फार सुंदर लाजवाब, दोन्ही गाडीवान खुश झालेले आहेत. मला वाटते रोशन शिंदेची लाजवाब गाडी. बैलगाडी गट क्रमांक सेमीफायनल, सेमीफायनल सुटलाय मैदानामध्ये. यांची गाडी पुढे दिसते, पाहूया. तर द्वितीय क्रमांकाला जी गाडी आहे, अतिशय सुंदर देखणी बैल दिसतात. लांबून अंदाज. 2 नंबर मला ते सागर मेस्त्रीची गाडी दिसते, फार सुंदर देखणी बैल आहे. आणि 3 नंबरसाठी दीपेशची गाडी मैदानात आपण पाहतोय. नाद झाला मैदानामध्ये, अप्रतिम सुंदर शर्यत म्हणून म्हटलं जातं नाद एकच बैलगाडा शर्यत. या शर्यतीमध्ये सन्माननीय सुनील राऊत शाकीरजी अलिबाग सेमी फायनल मध्ये प्रथम क्रमांकाला आलेली आहे. फायनलचा फेरा सुटला, जबरदस्त वेगवान.
गाड्या अंतिम गट, फायनल गट मैदानात. देखणी बैल मैदानामध्ये नाद करतायत. एकासारखी एक दोन्ही बैल. सर्जा राजा, वा वा वा, सुंदर बैल, लाजवाब बैल मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरतायत. द्वितीय क्रमांकाला सुद्धा आपण पाहतोय आणि तिसऱ्या क्रमांकासाठी सुद्धा आपण पाहतोय. अतिशय देखणी सुंदर बैल. काही छोट्या मोठ्या क्युरी असतील त्या इथे आपण पाहणार आहोत. विजय आलेला आहे सर, राजेश खेडेकर विजय पण आलेला आहे इथे, बघून घ्या.
आणि अभिदादा सुद्धा बसेल या गाडीवर आणि अभिदाचा एक्सपिरियन्स आपण विचारू तर थोड्या वेळाने घेऊ. तर ते दादा काय बोलणार आहे? कसं वाटलं?
ठीक आहे, ठीक आहे, थांबून द्या.
आम्ही पहिल्यांदा आणि थोडा
आणि कट्टर समर्थक दलवी साहेबांचे.
तर अशा प्रकारे आजच्या गाड्या संपलेल्या आहेत मित्रांनो. खूप चुरशीशीर लढती झालेल्या आहेत. तुम्ही व्लॉगमध्ये पाहिलंच असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.
ठीक आहे, खूप चांगली गोष्ट आहे. हा छंद आपण देतोय की ती एक येऊ सुद्धा दे, तुम्ही चांगली नोकरी करा, चांगल्या ठिकाणी जॉब करा, चांगले पैसे कमवा आणि तदनंतर शर्यती बोलतो आणि नंतर जागा.